नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत यशचा खाऊ मध्ये काय काय आलं आहे. मी तर यशचा खाऊ पाहिल्यानंतर खूप हसले, कारण यशच्या खाऊमध्ये फक्त हे एक पॅकेट आलं आहे. आणि हे काय पावडर, मिल्क पावडर त्या आणि ह्या एवढी अशी साखर दिलेली आहे पुडीत बांधून. असं कोण देतं का सांगा अंगणवाडीतनं? हा कर्नाटकपेक्षा आपला महाराष्ट्र खूपच मस्त. बघा हे कसं दिलेलं आहे, एवढी साखर कोण देतं अंगणवाडीतनं पुडीत बांधून? मी तर खूप हसले. हे एवढं एवढंच आलेलं आहे बघा अंगणवाडीमधनं. काय सारले पावडर असल्यासारखं काहीतरी आहे वाटते हे पावडर. हे तेवढं चांगलं आहे. आणि हे काय दिलं आहे पावडर, मिल्क पावडर आणि इथं साखर. देवा, मला वाटलं खूप असं मस्त असं भेटतं सर्व डाळी वगैरे. काय हे असलं दिले अंगणवाडीमधनं. तर हे फर्स्ट खाऊ आहे याचा अंगणवाडीमधला. कर्नाटकमध्ये असं भेटतो बघा खाऊ, पोषक आहार. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.